नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? रेखा कोळी चॅनलमध्ये आज तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर आजचा विषय आहे पैसा. तर पैसा हा विषय असा आहे की जेणेकरून हा पैसा कमवण्यासाठी प्रत्येकजण कष्ट करत आहे. प्रत्येकजण म्हणजे मनापासून जीव तोडून खूप म्हणजे काम करत आहे, पैसा कमवण्यासाठी एक जीव करत आहे, जो तो प्रत्येकाच्या मागं पळत आहे. पण पैसा अशी विषय आहे की प्रत्येक म्हणजे पैशाशिवाय कोणतीही गोष्ट आपल्याला विकत घेणे नाही. आणि पैसा म्हणजे पैशाशिवाय कोणतीही गोष्ट विकत घेणे नाही ही गोष्ट खरी आहे. पण विषय काय आहे की पैशाच्या मागे पळता पळता माणूस स्वतःला हरवून गेला आहे आणि माणसाने प्रत्येक नाते विसरून गेले. तर मला असं वाटतं की असं होऊ नये, जेणेकरून तुम्ही नाते पण जपा किंवा पैसा पण कमवा, खूप मोठे व्हा, खूप श्रीमंत व्हा, पण जेणेकरून माणुसकीने पण तुम्ही श्रीमंत बना. आज माणुसकी आहे तर सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही पैशाने सगळ्या गोष्टी विकत घेऊ शकता ही पण गोष्ट मान्य आहे. पैशाशिवाय पोट भरत नाही, कुठली गोष्ट येत नाही ही पण मान्य आहे. पण जर गेलेली नाती त्या पैशामुळे गेली तर तुम्हाला ती नाती कधीच मिळणार नाहीत. जेणेकरून तुमचे आई-वडील, तुमचे बहीण भाऊ किंवा जे काही आणि इतर तुमचे दोस्त, मित्रमंडळी किंवा हे सगळ्या अशा गोष्टी. पैशामुळे माणूस खूप मोठा होतो, पण पैशामुळे माणसाच्या स्वार्थ हा भरून येतो. त्यामुळे स्वार्थीपणाचा विशेष म्हणजे हा व्हायलाच नको. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःसुद्धा माणसात राहा, स्वतःसुद्धा सगळ्यांसोबत आनंदाने राहा, त्यांच्यासुद्धा फॅमिलीला वेळ द्या, तुमच्यासुद्धा म्हणजे तुम्ही मनाचा विचार करा की आपण कसे होतो आणि कसे आहोत, ह्या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं आहे. तर आता एक उदाहरण मी देते छोटंसं की हां, एक आई वडील आहेत आणि आपल्या मुलासाठी त्यांनी खूप कष्ट केले, त्याला खूप लहानाचा मोठा केला, त्या मुलाला सर्व्हिस लावली किंवा एक्स वाय झेड काय असेल ते त्याच्या पायावर उभं केलं. आणि आज तो मुलगा त्या म्हणजे आईवडिलांनी त्यांचं कर्तव्य पार पाडलं, तर आज त्या मुलाचं कर्तव्य आहे की आईवडिलांना बघणे, त्यांच्या उतरत्या वयात त्यांची काठी होणे. पण असं हो न होता तो मुलगा स्वतःचंच बघत असेल, स्वतःच्याच बायका मुलांचं बघत असेल आणि त्या आईवडिलांना किंमत नसेल, तर काय उपयोग आहे तुमचा तो पैसे कमवून? त्यांना दुखणे आले तर तुम्ही बघणार नाही, त्यांना काय पाहिजे असेल, काय खायचं असेल, काय म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी जर तुम्हाला त्यांना भीक मागितल्यासारखं मागायचे असेल तर त्या पैशाचा उपयोग काय आहे? तर सांगण्याचं तात्पर्य हे आहे की जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत पैसा हा गोष्ट आहे. पैसा येऊन पण बघतो, पैसा जाऊन पण बघतो, पण माणूस हा एकदा आला की जर पुन्हा एकदा आयुष्यातनं गेला तर तो कधीच आपल्याला बघायला येत नाही किंवा तो आपल्याला दिसतसुद्धा नाही. त्यामुळे आहे तोपर्यंत माणसाची किंमत करा, आहे तोपर्यंत त्यांच्यासोबत दिवस आनंदाने घालवा. आणि जेणेकरून असं व्हायला नको की तुमचे आईवडील, तुमचे नातेवाईक किंवा जे कोणी असेल त्यां त्यांच्याविषयी म्हणजे आपण न बोलणं यो इतकं तात्पर्य हे पण मला म्हणजे योग्य वाटत नाही. देव करो असं होऊ नये. पण चुकून जरी त्यांचं बरं वाईट झालं, त्यांचं जर बरं वाईट झालं तर ते गेले तर त्यांच्या म्हणजे आता तुम्हाला मी स्पष्ट शब्दात सांगायचं म्हणलं तर आता ते गेले, गेल्यानंतर ना मग आपण जो काही मेल्यानंतर मेल्यानंतर जो काही आपण निवद ठेवतो, हे खात होती, ते खात होती, हे करत होती, ते करत होती, हे तिला आवडत होतं, ते तिला आवडत होतं, मग हे तुम्ही मेल्यानंतर निवद जो ठेवता त्याचा उपयोग काय? कावळा शिवला म्हणजे आपल्या आईवडिलांनी खाल्लं किंवा आपल्या माणसांनी खाल्लं असं आहे का? नाही ना. पण जोपर्यंत तो माणूस आहे त्या माणसाच्या मुखात घाला, त्या माणसाची सेवा करा, त्यांचा आशीर्वाद कमवा. ह्यात तुम्हाला म्हणजे सगळंच तुमचं सार्थक झालं. तुम्ही सुद्धा माणसात राहणार, तुम्हाला कोणी उणं दुणं बोलणार नाही, तुम्हाला कोणी नावं ठेवणार नाही. तर असं तुम्ही प्रत्येकाने वागलं पाहिजे अशी माझी म्हणजे माझी एक छोटीशी इच्छा आहे की जेणेकरून आपण स्वतःच्यात बदल केला पाहिजे. पैशामुळे आपल्यात स्वार्थपणा भरायला नको ह्याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर हे मला इतकं सांगायचं माझं इतकंच म्हणजे छोटंसं कारण होतं की पैसा हा इतका म्हणजे येऊन पण बघतो, पैसा जाऊन पण बघतो, पण पैशामुळे अनेक घरं पण तुटलेली आहेत आणि नाती पण तुटलेली आहेत आणि माणूस आयुष्यातनं सुद्धा उठलेला आहे. तर जेणेकरून पैसा इतकाच कमवा की आपल्याला पचेल तितका. जर तुम्ही पैशाच्या मागं पळत गेले तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या हातातून निसटून जाणार. तर तुम्ही दोन्ही गोष्टींनी तुम्ही व्यवस्थित स्वतःला समजून घ्या, व्यवस्थित स्वतःला म्हणजे त्या गोष्टीत तुम्ही जाणून घ्या, रुळून घ्या. तर ह्या गोष्टी तुम्हाला टिकणे योग्य आहे. जर तुम्ही पैसा करत गेले तर पैसा मिळणार नाही आणि माणूस करत गेले तर माणूस पण मिळणार नाही, असं होऊन बसलेलं आहे. दोन्ही गोष्टी तुम्हाला जजमेंट मिळवायचं असेल तर विचारपूर्वक वागा, तेव्हाच तुमचं आयुष्य सुखद जाईल. हेच मला बोलायचं होतं. तर आता भेटू पुढच्या वेळेस एका नवीन वेगळ्या विषयावर. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.